महत्वाची बातमी सविस्तर. अरबी समुद्रामध्ये घोंगावणारं शक्ती वादळ आता पुढे येत आहे आणि त्यामुळे मोठा फटका बसणार नसला तरी सुद्धा ताशी 40 ते 60 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याचा अंदाज आहे. खोल समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी जाऊ नये अशा सूचना सुद्धा करण्यात आल्या. तसंच नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना प्रशासनाच्या मार्फत देण्यात आलेल्या आहेत. शक्ती वादळाच्या पार्श्वभूमीवर रायगडच्या समुद्र किनारपट्टीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Prasad Patil यांनी.
अरबी समुद्र आणि गुजरात येथील सौराष्ट्राच्या किनारपट्टी दरम्यान कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे अरबी समुद्रामध्ये यावेळेला चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. आता आपण श्रीवर्धन मधल्या हरिहरेश्वर परिसरात आहोत. या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात समुद्राने रौद्र रूप धारण केल्याचे आत्ताच आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात लाटा या किनाऱ्याच्या दिशेने येताना पाहायला मिळत आहेत. हे जे चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, हे चक्रीवादळ हे पश्चिमेकडून दक्षिणेकडे सरसावले असल्यामुळे कोकण किनारपट्टीला याचा तितक्याशा प्रमाणात फटका बसणार नसला तरी सुद्धा जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होऊ शकते. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्टी दरम्यान 50 ते 60 इतक्या किलोमीटरच्या प्रमाणात वारे वाहू शकतात. त्यामुळे या परिसरात असणारे जे मच्छीमार बांधव असतील किंवा जे समुद्र किनारी येणारे पर्यटक आहेत यांना समुद्रावर येण्यासाठी प्रशासनाच्या वतीने मज्जाव करण्यात आलेला आहे. Prasad Patil, NDTV Marathi, Raigad.